तक्रारदार मीरा शिवाजी उबाळे, राहणार कर्नाटक, हे आपल्या कुटुंबासह तुळजापूर येथे देवदर्शनासाठी गेले होते. देवदर्शन आटपून त्या परत शहराकडे जाण्यासाठी दिनांक 20 जुलै 2025 रोजी दुपारच्या सुमारास रेल्वे स्टेशन सोलापूर येथील महात्मा गांधी पुतळ्याजवळ आले असताना दोन अज्ञात व्यक्तींनी मोटरसायकलवरून येऊन तक्रारदार यांच्या गळ्यातील 5 तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र जबरदस्तीने हिसका मारून मोटरसायकलवरून निघून गेले होते. सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी जाऊन घडलेले घटनेची माहिती घेऊन व CCTV footage तपासून आरोपींचा शोध घेण्याचं काम सुरू केला. गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील अंमलदार यांना गोपनीय सूत्राकडून माहिती मिळाली की रेकॉर्डवरील सराईत चैन स्नॅचर अलीराज उर्फ अली रजाक उर्फ लल्ला शेखू बेग हा बीड जिल्ह्यातील येथील साथीदारांसह मिळून चैन स्नॅचिंग केल्या असल्याची माहिती मिळाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी लातूर शहरात जाऊन सम्राट चौक येथे सापळा लावून सराईत चैन असण्याचे अली राजा उर्फ अली राजा उर्फ लल्ला शेखू बेग यास ताब्यात घेतले व त्याच्याकडून 5 तोळ्याचे मंगळसूत्र हस्तगत केले आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.